श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, मी आज आपणास वेळ वाया घालवाल तर मोठ्या संधी गमवाल याबद्दल आपणास प्रेरकता लोककथेतून ऐकवणार आहे. तरी ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी आणि आपल्या लहान मुलांनाही ऐकवावी अशी आपणास नम्र विनंती आहे. त्यातून आपणास तात्पर्यही मिळते. तर आपण कथा चालू करूया. वेळ घालवा वेळ वाया घालवाल तर मोठ्या संधी गमवाल. संतांनी शिष्याला दोन दिवसांसाठी पारस दगड दिला, पण शिष्याने दोन दिवस आरामातच घालवले. वेळ किती मौल्यवान आहे बघा हा, आ आणि आळस किती हानिकारक असू शकतो हे एका लोककथेतून समजते. या कथेत एका गुरुने त्याच्या आळशी शिष्याला यश मिळवण्याचे सूत्र समजावून सांगितले आहे. ही कथा आपणास मी ऐकवत आहे. एक संत आपल्या शिष्यांसोबत एका आश्रमात राहत होते. गुरूंचा एक शिष्य खूप आळशी होता आणि त्याला वेळेचे महत्त्व कळत नव्हते. जेव्हा त्याचा शिक्षणाचा काळ संपणार होता तेव्हा गुरूंना वाटले की जर या शिष्याला वेळेचे मूल्य समजावून सांगितले नाही तर त्याचे आयुष्य वाया जाईल. म्हणून गुरूंनी एक योजना आखली. गुरूंनी शिष्याला एक खास दगड दिला आणि म्हणाले की हा पारस दगड आहे. जर कोणत्याही लोखंडी वस्तूला स्पर्श केला तर तो सोन्यात बदलेल. तुमच्याकडे फक्त दोन दिवस आहेत. मी दुसऱ्या गावात जात आहे आणि दोन दिवसांनी परत येईन. मग तुम्ही हा दगड मला परत करा. शिष्याला वाटले की आता त्याच्याकडे एक उत्तम संधी आहे. त्याने ठरवले की तो या दगडापासून भरपूर सोने बनवेल, जेणेकरून त्याला आयुष्यभर जास्त कष्ट करावे लागणार नाहीत. पण गुरु आश्रमातून बाहेर पडताच शिष्याला वाटले की त्याच्याकडे दोन दिवस शिल्लक आहेत, म्हणून तो आज विश्रांती घेईल, दुसऱ्या दिवशी तो सोने बनवेल असा विचार करत तो झोपी गेला. एक दिवस विश्रांती घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी शिष्य उठला. मग त्याने विचार केला की आधी मी काही जेवेन, मग मी काम करेन. जेवल्यानंतर त्याला झोप येऊ लागली, म्हणून त्याने ठरवले की आता मी थोडा वेळ झोपेन, मग मी संध्याकाळी काम करेन. संध्याकाळ होताच गुरु आश्रमात परतले आणि शिष्याला म्हणाले, आता दोन दिवस संपले आहेत, आता मला तो दगड परत द्या.
गुरूंना पाहून शिष्याला त्याची चूक कळली. त्याने वेळ वाया घालवला आणि आता त्याच्याकडे सोने करण्यासाठी वेळ नव्हता. त्याला समजले की वेळ मौल्यवान आहे आणि तो आळशीपणात वाया घालवणे योग्य नाही. तर आपणास कथेतून या पाच धडे शिकायला मिळतात. तर ते कोणते आहेत? एक, वेळेचे मूल्य सांगा. ही कथा आपल्याला शिकवते की वेळेला पर्याय नाही आणि तुमच्याकडे असलेला वेळ कधीही परत येणार नाही. आळस टाळण्याची पहिली पायरी म्हणजे प्रत्येक क्षणाचा योग्य वापर करणे. काम उद्यासाठी पुढे ढकलू नका हा दुसरा धडा. आळस दूर करण्यासाठी प्रत्येक काम आजच पूर्ण करणे महत्त्वाचे आहे आणि ते उद्यासाठी पुढे ढकलू नका. दररोज काहीतरी नवीन करण्याची सवय लावा. तीन, हुशारीने काम करा आणि प्राधान्य द्या. आपण हे समजून घेतले पाहिजे की कधीकधी आपण विश्रांतीसाठी वेळ काढला पाहिजे, परंतु जर आपण कामांना आगाऊ प्राधान्य दिले आणि ती वेळेवर पूर्ण केली तर आपले कठोर परिश्रम अधिक प्रभावी होतील. चौथा, विश्रांतीचा वेळ सुज्ञपणे वापरा. सतत काम करत राहणे आवश्यक नाही, परंतु विश्रांतीचा वेळ योग्यरित्या वापरल्याने आपण आपली कार्यक्षमता वाढवू शकतो. पाचवा, स्वतःचे मूल्यांकन करा आणि सुधारणा करा. ज्याप्रमाणे शिष्याला त्याची चूक कळली त्याचप्रमाणे आपणही वेळोवेळी आपल्या कृतींचे मूल्यांकन केले पाहिजे. यामुळे आपल्याला आपले प्राधान्यक्रम समजून घेण्यास आणि सुधारणा करण्यास मदत होईल. ज्याला वेळेचे मूल्य समजत नाही तो आळसाने वेढलेला राहतो. योग्य वेळी केलेले काम ही जीवनात यशाची गुरुकिल्ली आहे. जर तुम्ही वेळेचा योग्य वापर केला तर तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणीवर मात करण्याची शक्ती असेल. म्हणून आळस सोडा, वेळेचे मूल्य समजून घ्या. तर हे स्वामी भक्तांनो, आपणास ही कविता कशी वाटली हे आपण नक्कीच सांगावे आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. त्याचबरोबर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. आणि आजची केलेली लोकतेची सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते, ती त्यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.